पंढरपूर वारी ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून कोट्यवधी वारकऱ्यांना श्रद्धेचा एक आणि भक्तीचा महापूर असतो. या पावन वारीत कोकणातील पंधरा हजार भाविकांना विठुरायाच्या दर्शनाची संधी मिळावी यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक व शिवसेना उपनेते निलेशजी भगवान सांबरे यांच्या पुढाकाराने एक अद्वितीय उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमात तीनशे बसगाड्याद्वारे भाविकांना मोफत प्रवास व्यवस्था, राहण्याची व जेवणाची संपूर्ण मोफत सोय, प्रत्येक बसमध्ये स्वयंसेवक व वैद्यकीय मदत, महिला, वृद्ध व बालकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. या संपूर्ण उपक्रमात कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात आलेला नाही. हा उपक्रम म्हणजे भाविकांच्या सेवेसाठी समर्पित सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण आहे. संपूर्ण शहापूर तालुक्यातून तब्बल पन्नास बसमधून जवळपास अडीच हजार भाविकांना दर्शनासाठी घेऊन जाणार आहेत. यावेळी निलेश सांबरे यांनी सांगितले, कोकणातील हजारो भाविकांच्या डोळ्यात विठुरायाच्या दर्शनाची आस असे, पण आर्थिक अडचणी, वयोमान व प्रवासाची असुविधा यामुळे कित्येक जणांना प्रत्यक्ष पंढरपूर वारीला जाता येत नाही. आपण कोणाला काहीतरी देऊ शकतो असं तर ते अशा निस्वार्थ भाविकांना सेवा करणे हाच खरा धर्म आहे. मला अभिमान आहे की हजारो वयोवृद्ध मातांचे अश्रू पुसता आले, त्यांना विठुरायाचे दर्शन घडवता आलं. यासाठी मोठे पुण्य माझ्यासाठी दुसरे काहीच असू शकत नाही. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज देवकर, शहापूर.
म्हटली की सर्व भक्त हे पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुरलेले असतात. कुठल्या ना कुठल्या मार्गाने पांडुरंगाच्या दर्शनाला जावं ही प्रत्येकाची मनोभावना असते, इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करण्याचं काम या एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा निलेशजी सांबरे लाखो रुपये खर्च करून हा करत असतोय. त्याचं म्हणणं असं आहे का परमेश्वराचं दर्शन जेव्हा, पांडुरंगाचं दर्शन जेव्हा वारकरी घेतात, हे त्यांच्या आयुष्यातलं फार मोठं पुण्य असतं आणि हे सर्व आतुरलं कुठेतरी प्रेम असतं, ते पांडुरंगाच्या जाऊन दर्शन ओतल्यानंतर सर्व भक्त असतात हे तृप्त झालेले असतात. मी पांडुरंगाला विनंती करेन, परमेश्वर प्रार्थना करतोय का पांडुरंगा, जसे आमचे हे भक्त आपल्या भेटीसाठी आपल्या दर्शनात आतुरले असतात, त्यांना सुखरूप घेऊन जा आणि पुन्हा त्यांना सुखरूप घरापर्यंत सोड, एवढी पांडुरंगाच्या प्राण पांडुरंगाला मी.